नमस्कार, गुड एम सी. मी Krishna M C chairman star. आज आलेलो आहे खर्डीमध्ये, जामखेड साईडला. आज खर्ड्यामध्ये एक दीड महिन्यापूर्वी आमचे सर्वश काका यांना डोळ्याबद्दल I M C Aloe Jyoti drop, Aloe Jyoti plus आणि ॲलोज्योती ड्रॉप, नोनी ज्यूस आणि सुपर नरिश मोरिंगा टॅबलेट हे दिलेलं होतं. त्यांना त्या प्रोडक्टचा कसा रिझल्ट आला, आपण त्यांच्याच मुखातनं ऐकूया. काका, नमस्कार.
नमस्कार.
काय किती दिवसापूर्वी काका यूज केलं होतं ते ड्रॉप?
एक महिन्यापूर्वी.
एक महिन्यापूर्वी यूज केलं होतं. कसा फरक, काय त्रास होत होता?
हो. फरक एकदम पूर्ण बरं फरक पडला.
हां हां त्रास काय होत होता तुम्हाला?
पा डोळ्यातून पाणी येणं, डोळे लाल होणे.
हां हां हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे फरकच पडला आहे नऊ पण नव्वद टक्के.
अच्छा, आता काय पाणी वगैरे येत आहे का?
नाही नाही, नॉर्मल असतं ते.
अच्छा, हां हां, ओके. तर बघ बघू शकता आपण, हे जे आपले ॲलोज्योती आणि Aloe Jyoti Plus ड्रॉप आहेत, ह्याच्यासोबत सुपर नरिश मोरिंगा टॅब आणि एक नोनी ज्यूस घेतल्यानंतरचा आपल्या समोरचा आपण रिझल्ट बघू शकता की जे चिकट पाण्याचा वगैरे जो त्रास होत होता, डोळ्यातनं जे कंटिन्यू चिकट पाणी येत होतं आणि त्यांच्या डोळ्यावर पडदा देखील आलेला होता, तो पडद्याचा वगैरे त्रास त्यांचा पूर्ण कमी झालेला आहे. आणि पडदा अं, टोचत होता का आतमध्ये?
हो, आतमध्ये मांस टोचायचं ना.
हां हां मांस पूर्ण निघून गेले का?
पूर्ण निघून गेले मांस.
ओके, तर बघा, अशा पद्धतीनं खूप सुंदर असा रिझल्ट आमच्या सर्वश काकांना आलेला आहे. तर तुम्ही देखील अवश्य ॲलोज्योती ड्रॉप, ॲलोज्योती आणि Aloe Jyoti Plus ड्रॉप हा अवश्य यूज करा आणि जे डोळ्याच्या काही समस्या आहेत, ह्या डोळ्याच्या पासून समस्यापासून मुक्ती पालवा. ओके, धन्यवाद. Good M C.